1 डिसेंबरला जिल्ह्यातील इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व शाळा सुरू झाल्या आहेत. तब्बल 2 वर्षानंतर शाळांमध्ये मुलांचा किलबिलाट ऐकायला मिळाला. याच अनुषंगाने अमरावती शहरातील बेनोडा येथील मनपा शाळेमध्ये पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच बुधवार शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करून सर्वांचे तोंड गोड करण्यात आले. तसेच कोरोना नियमावलीचे पालन करत सर्वांना मास्कचे वाटप देखील यावेळी करण्यात आले. शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे सर्व परिसर शाळा सुरू होण्याआधीच निर्जंतुक करण्यात आला होता. तसेच कोरोना नियमावलीचे पुरेपूर पालन यावेळी करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाला शाळेच्या मुख्याध्यापिका दुर्गाताई गाडगे, सुनील केंद्रे, अतुल जोशी, सविता गौरखेडे, सुनील केने, मनीषा घाटे, अर्चना रडते, प्रगती पुंड इत्यादी शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.